नमस्कार मंडळी, मी तुषार आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. थंडी काय अजून कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. तर आता आपण निघालो आपल्या डेली रुटीनला. तर चलता आजच्या दिवसाला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे आपण आपल्या ड्युटीला निघालो. रस्त्यात एक पार्सल पोचवायचं आपलं रेडबुलचं, गाडीवरती पण बांधलेलं आहे. सगळी कामं करावी लागतात. आणि गाडीवरून जाताना सुद्धा आहे ना पूर्णपणे गार वारात लागत होता, कारण थंडी अजून काही कमी होत नाही आहे. आणि पर्यटकसुद्धा बहुतेक बहुतेक आता घरी गेले आहे, कारण सुट्टी संपलेली आहे, त्याच्यामुळे गर्दी थोडीशी कमी झालेली दिसते. ऑर्डर वगैरे काढून झाली, नंतर घरी आलो, जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी आपल्याला एक पार्सल पोचवायचं होतं. करबुडा फाट्यावरती पार्सल वगैरे घेतलं आणि नंतर फाट्यावरती पार्सल वगैरे पोचून आलो. तर म्हणजे भरपूर दिवसाने आहे ना आज क्रिकेट खेळायला आलो आहे. सगळी मंडळी पोरं खेळत आहेत तिकडे. आता आपण जाऊया, बघूया आपल्याला चान्स भेटतो काय. कसं आहे ना, कामातून आहे ना थोडासा आपल्या आवडीनिवडीला पण वेळ द्यावा लागतो आणि आपली आवड आहे ती क्रिकेटची आणि भरपूर दिवसांनी आलो आहे. मैदानात आलो तर सगळी पोरं आधीच जमलेली होती आणि मॅच तर चालूच होती. म्हटलं आपणाला संधी मिळते की नाही, परंतु आपणाला लगेचच बॅटिंगसुद्धा मिळाली. आणि भरपूर दिवसांनी मैदानात उतरलो होतो, साधारण वर्षभराने. त्याच्यामुळे खेळायला तर मजा येत होती, परंतु थोडंसं दमायला सुद्धा होत होतं. आणि इकडे आईचं काम चालू आहे हळद कापायची. आणि म्हणजे ही हळद आहे ना प्युअर गावठी हळद आहे आणि आपण पूर्ण वर्षभर आपली प्युअर गावठी हळद खातो, बाहेरून काही दुकानातून विकत आणत नाही, कारण एवढी हळद पुरते आपणाला वर्षभरासाठी.